नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे कृषी सौर पंपाविषयी. मागेल त्याला कृषी सौर पंप आता प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि या संदर्भात आता अर्ज भरण्याची सुरुवात देखील झालेली आहे, पोर्टल सुरू पण झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी आता अर्ज भरणार आहेत, पण अर्ज भरण्यापूर्वी तुम्हाला कुठले कागदपत्र लागणार आहेत त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. मंडळी, तुम्ही CSC सेंटरवर जाऊन अर्ज भरू शकता किंवा तुमच्या मोबाईलवर जाऊन पण अर्ज करू शकता. पण मंडळी, ते अगोदर तुम्हाला कुठले कागदपत्र तुमच्या जवळ ठेवणे बंधनकारक आहे. जर तुम्ही हे डॉक्युमेंट दिले तरच तुमचा कृषी सौर पंप तुम्हाला मंजूर होईल. पण जर तुम्ही हे डॉक्युमेंट नाही दिले, जे डॉक्युमेंट लागणार आहेत, तर आपण तिथे प्रॉपर वेबसाईटवर जाऊन बघणार आहोत की कुठले डॉक्युमेंट हे शेतकऱ्याला द्यावे लागणार आहे. तर चला मंडळी, वेबसाईटवर जाऊन बघूयात. वेबसाईटने सांगितलेलं आहे की एवढे डॉक्युमेंट आपल्याला द्यावंच लागतील. तर चला मंडळी, आणि मंडळी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
तर मंडळी, आपण महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे, ती म्हणजे मागेल त्याला कृषी सौर पंप योजना. मंडळी, यामध्ये या योजनेची माहिती, परिपत्रक, शासन निर्णय, लाभार्थ्याची सुविधा, त्याचबरोबर वारंवार विचारले जाणारे प्रश्न या संदर्भातलेच हे आहे. तर मंडळी, यामध्ये इथे आपण लाभार्थी सुविधा अर्ज करा, इथून तुम्ही अर्ज करू शकता. पण आपल्याला कागदपत्र कुठं लागणार ते आज आपण बघणार आहोत. तर मंडळी चला आपण ते संदर्भात बघूया. तर मंडळी इथे बघा, इथे येत आहे बघा खाली, या योजनेअंतर्गत अर्जासोबत कोणते कागदपत्र आवश्यक आहे. तर चला मंडळी ते बघूयात. शेतकऱ्याकडे असलेला शेतीचा सातबारा उतारा हे सर्वप्रथम लागणार आहे. त्याचबरोबर जलस्रोतची नोंद आवश्यक आहे. त्याचबरोबर आधार कार्ड हे पण लागणार आहे. त्याचबरोबर तुमच्या जातीचे प्रमाणपत्र पण लागणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यासाठी या कागदपत्राची सत्यप्रत आवश्यकता आहे, म्हणजे ओरिजिनल प्रत तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्जदार जर स्वतः शेतजमिनीचा एकटा मालक नसेल तर हिस्सेदाराचा ना हरकत प्रमाणपत्र देखील बंधनकारक आहे. म्हणजे तुमचं सामायिक क्षेत्र असेल, तुमच्या गटामध्ये जर अजून वेगवेगळे शेतकरी असेल तर तुम्हाला त्याचं ना हरकत प्रमाणपत्र देखील लागणार आहे. त्याचबरोबर पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असलेल्या भूजल संरक्षण विभागामार्फत ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे, हे देखील लागणार आहे. या व्यतिरिक्त संपर्काकरिता ग्राहकाचा मोबाईल क्रमांक, तुमचा जो चालू मोबाईल क्रमांक आहे ज्याच्यावर OTP येतो तो देणे बंधनकारक आहे. त्याबरोबर जर तुमच्याकडे ईमेल असेल तर ईमेल देखील देणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर पाण्याचा स्रोत व त्याची खोलीची माहिती अर्जामध्ये भरणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या पाण्याची खोली आणि त्याची कितीपर्यंत पाणी आतमध्ये असणार याची माहिती पण त्या अर्जामध्ये भरणं बंधनकारक आहे. तर म्हणजे अशा प्रकारे हा डॉक्युमेंट तुम्हाला अर्जासोबत जोडावे लागणार आहे आणि तुम्हाला मागेल ते कृषी सौर पंप आता मिळणार आहे. तर म्हणजे हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.